नमस्कार अविनाश. आज आपल्याला एक खूप महत्त्वपूर्ण मुद्द्यावर बोलायचं आहे.
नमस्कार नमस्कार. बोला ना.
मला वाटतं आजच्या पेपरमध्ये सगळी, आज आणि कालच्या सगळ्या मराठी आणि इंग्लिश पेपरमध्ये एक बातमी आली की पूर रेषामध्ये ब्ल्यू फ्लड लाईनमधले 29 बंगल्यांना हातोडा पडणार आहे आता, कारण सुप्रीम कोर्टने त्या लोक जे चिखलीमध्ये लोक राहतात, ज्या या बंगल्यांमध्ये राहतात, त्यांचा रिव्ह्यू पिटिशन सुप्रीम कोर्टने डिसमिस केलेलं आहे. पण ऍक्च्युली 29 नाहीये. मी PCMCचे मकरंद निकम सिटी इंजिनियरशी बोललो, त्यांचं म्हणणं 34 बंगले आहेत. म्हणजे कारण 29 लोक जे होते ते NGTत गेले होते आणि नंतर सुप्रीम कोर्टात गेले होते आणि 5 जे लोक आहेत 5 गेले नव्हते, म्हणून एकूण 34 असे बंगले ज्यांच्यावर हातोडा पडणार आहे, या आठवड्यात पडेल किंवा पुढच्या आठवड्यापर्यंत पडेल असं PCMCचं म्हणणं आहे. PCMC म्हणते आम्हाला याच्यासाठी पोलीस बंदोबस्त लागेल. आता लोकांकडं एक ऑप्शन आहे, लोकांचं असं म्हणणं आहे तिथं की याचा रिसर्वे करावा, कारण हे जे ब्ल्यू फ्लड लाईन होते ते चुकीने मार्क केले गेलेले होते. त्यामुळे त्यांनी वॉटर रिसोर्सेस मिनिस्ट्रीकडे, विखे पाटील जसे मिनिस्टर आहे मला वाटतं, त्यांना अप्रोच केला आणि त्यांनी PCMCला पत्र पाठवलं. त्या पत्राची कॉपी त्यांनी मला पाठवली, लोकांनी पाठवली की रिसर्वे करावा म्हणून. पण PCMC म्हणते आम्हाला अजून असं काही पत्र मिळालेलं नाही. तर या सगळ्यांबाबतीत तुझं काय व्ह्यू? माझं असं म्हणणं आहे की ही घरं वाचली पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे. सुप्रीम कोर्टात आता एक रिव्ह्यू पिटिशन डिसमिस झाले, परत एकदा रिव्ह्यू पिटिशनची ऑप्शन अजून आहे का ते पण एक्सप्लोअर केलं पाहिजे. पण कुठल्याही परिस्थितीत ही घरं कशी वाचवता येतील असं माझं म्हणणं आहे. तुझं काय म्हणणं आहे?
नाही, हा विषय फार खोलावरती जाऊन विचार करावा लागेल. सुप्रीम कोर्टाने ही यांची रिव्ह्यू पिटिशन फेटाळली नागरिकांची. यापूर्वी NGT, national green tribunal, त्याच्यामध्ये सुद्धा ही केस दाखल होती. नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलने ही बंगले डिमॉलिश करा असे स्पष्ट आदेश दिले.
आणि दंड पण ठोठावला होता.
महापालिकेचे 5 कोटी रुपयाचा दंड ठोठावलेला आहे त्याला. आणि या संदर्भात सुप्रीम कोर्टापर्यंत ही केस झाली. सुप्रीम कोर्टानंतर ह्या लोकांना तात्पुरता दिलासा दिला, स्टे दिला.
बरोबर आहे, डिसेंबरमध्ये स्टे दिला होता.
आता तो स्टे वगैरे उठलेला आहे. आता तो स्टे उठलाय. आता महापालिकेला कारवाई करणं भाग आहे. परिस्थिती अशी आहे, याच्यामध्ये 31 मे पूर्वी ही कारवाई होणार असं पालिकेचे उपायुक्त सांगतात मनोज लोणकर. या संदर्भात मूळ विषय काय आहे तो लक्षात घ्या. एक ॲडव्होकेट तानाजी बाळासाहेब गंभीर यांनी 2020 मध्ये म्हणजे 5 वर्षापूर्वी ही केस दाखल केली होती. या प्रकरणामध्ये फक्त 29 बंगले आता आपल्याला समोर दिसत आहेत. ते 34
पण 5 वर्षापूर्वी ही घरं पूर्ण झालेली नव्हती.
मूळ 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 केस समजून घ्या. या नदी पात्रामध्ये भराव टाकून जवळपास 5 ते 6 एकर जमीन तयार केली, तिथे प्लॉटिंग केलं. ते प्लॉटिंग केलं कुणी तर या शहरातले माजी नगरसेवक त्यांनी ते तयार केलं होतं. आणि त्याच्यामध्ये जरे अँड जरे ग्रुप म्हणून आहे, जरे ग्रुप, जरे वर्ल्ड यांनी हे हा, त्यांनी ते केलं आणि ह्या लोकांनी तिथे प्लॉट घेतले, तिथे प्लॉट स्वस्तात मिळाले त्याच्यामुळे घेतले, तिथे घरं बांधली,
बी स्क्वेअर म्हणून नाव आहे काय बिल्डर्स, हा. हा, असं अर्धा गुंठा, एक गुंठा, 1.5 गुंठा, 2 गुंठ्या पण लोकांनी प्लॉट घेतले.
मोठे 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 मोठे.
काही काही 16-17 लाख रुपयाला प्लॉट घेतलेले आहेत आणि त्यानंतर मला वाटतं काही लोकांनी 50 लाख, 70 लाख रुपये त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली double structure, double floor, double storage structure बांधण्यासाठी.
आणि नाही नाही, तो भाग झाला, तो भाग. पण मनोजराव, परिस्थिती समजून घ्या नीट. इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये हा जो विषय आहे, 5 वर्षापूर्वी कोर्टात केस दाखल झाली, त्याचा निकाल सुप्रीम कोर्टापर्यंत गेला, सुप्रीम कोर्टाने फेटाळला, NGTने सुद्धा फेटाळलं. महापालिकेला कारवाई करणं भाग आहे. महापालिका याला दुसरा पर्याय सापडत नाही ह्याच्यामध्ये. त्याचं कारण असं आहे, यापूर्वीची लक्षात घ्या तुम्ही स्टोरी, यापूर्वी आमदार लक्ष्मण जगताप यांच्याशी संबंधित मिलेनियम स्कूल म्हणून पिंपळे गुरवला जी होती, तिथे एक याचिका एक आपलं जयश्री डांगे म्हणून एक कार्यकर्ता काँग्रेसच्या, त्यांनी दाखल केली होती, PIL दाखल केली होती. हायकोर्टाने कारवाई करायला सांगितली, ती अख्खी 5 लाख स्क्वेअर फुटाची शाळा पाडावी लागली होती. त्याच पद्धतीने शहरामध्ये हा विषय सुद्धा तसाच आहे. ह्या विषयात सुद्धा हा गंभीर विषय यासाठी आहे की ब्लू लाईन मधली ही बांधकामं आहेत, हे फक्त 29 बंगले किंवा आता 34 झाले असतील ते तेवढ्यापुरतं हे प्रकरण मर्यादित नाही. जवळपास 65 बंगल्यांचं हे टोटल प्रकरण आहे. ज्यांनी प्लॉट विकले त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. नागरिक ह्याच्यामध्ये भरडले जातात, ज्यांनी फसवलं ह्याच्यामध्ये कारवाई कोणावर व्हायला पाहिजे?
म्हणजे ज्यांनी फसवलं या लोकांना.
बंगले पाडतील ह्याच्यात दुसरा त्याला सोल्युशन काहीच नाहीये. स्पष्ट सांगतो, दुसऱ्या ह्याच्यात सोल्युशन काहीच नाहीये. ठीक आहे, आजचं दुखणं उद्यावरती, आजचं मरण उद्यावरती जातं, एवढाच फरक आहे त्याच्यामध्ये. आता राधाकृष्ण विखे पाटलांनी परत सर्वे करायला सांगला, परत सर्वे होईल, परत कोर्टात जातील, ही ब्लू लाईन चुकली वगैरे असं काही त्याच्यात येईल. पण प्रत्यक्षामध्ये ती ब्लू लाईन आहे. तुम्ही DP plan मध्ये पाहिलं किंवा पाटबंधारे विभागाकडे पाहिलं तर ती ब्लू लाईन आहे. त्याच्यामुळं हे याच्यामध्ये सगळं सिद्ध झालेलं आहे. ती कारवाई करण्याशिवाय महापालिकेला दुसऱ्या याच्यामध्ये सोल्युशन नाही.
पण जर मला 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 हा प्रश्न तुला विचारायचा आहे,
परिस्थिती अशी याच्यामध्ये जे दोषी कोण आहेत, नागरिक जितके दोषी आहेत त्याही पेक्षा महापालिकेचं प्रशासन ह्याच्यावर दुप्पट जबाबदार आहे.
हा तो सगळ्यात मोठा मुद्दा, जेव्हा जेव्हा हे स्ट्रक्चर येत होते वरती तेव्हा काय केलं महापालिकेने, त्याचं उत्तर दे ना.
याच्यामध्ये पहिले ऐका,
तू झोपा काढल्या का?
महापालिका
बरं एवढं झालं, एवढं झालं, अरे तुम्ही एवढं स्ट्रक्चर पूर्ण उस्त झोपा काढल्या, सगळ्या अधिकाऱ्यांवर, कमिशनरवर पण ऍक्शन झाली पाहिजे
म्हणून मी काय सांगतो, जसा गुन्हा ह्या नागरिकांवरती दाखल होतो ना, त्याही पेक्षा पहिला गुन्हा दाखल कोणावर व्हायला पाहिजे? ज्यांनी प्लॉटिंग केलं त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
त्यांच्यावर.
ज्यांनी भराव टाकून हे प्लॉट पाडले त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. ते राहिले बाजूला, ते बाजूला राहिले. हे प्लॉट पाडल्यावरती तिथं बांधकाम काही एका रात्रीत झाले नाहीयेत.
नाही झाली, बरोबर आहे, पूर्ण वर्ष 1-2 वर्ष लागले त्याला.
ही बांधकामं 4-5 वर्ष सुरू आहेत. म्हणजे तिथले महापालिकेचे मुख्य अभियंता, तिथला प्रभाग निरीक्षक, प्रभाग अधिकारी, उपअभियंता, तिथले कनिष्ठ अभियंता, बीट निरीक्षक, ते काय झोपा काढत होते का हप्ते घेत होते?
हा, आणि आणि
कोणाच्या कोणाच्या आशीर्वादाने ही बांधकामं झाली? त्यांच्यावरती पहिले गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
आणि कारण त्या इलिगल BPMC act मध्ये आलेलं आहे, इलिगल कन्स्ट्रक्शनचा कानाडोळा केला, तुम्ही दुर्लक्ष केलं आणि इलिगल कन्स्ट्रक्शन आलं तर त्या अधिकाऱ्यांवर पहिली तुम्ही तो ऍक्शन घेतली पाहिजे. आज परत कधीच कुठल्या अधिकाऱ्यांवर ऍक्शन झालेली नाही.
मला
नुसतं इलिगल कन्स्ट्रक्शन तोडतात बस, दुसरं काय नाही. पण अधिकारी जे जबाबदार आहेत, अरे तुम्हाला अपॉइंट काय केलं, तुम्हाला पैसा का, तुम्हाला एसी गाडी का मिळते, एसी ऑफिस का दिलं जाते तुम्हाला झक मारायला? अरे तुम्ही काय झोपा काढताय, करत नाही काय, आणि त्यानंतर तुम्ही म्हणता की लोकांचे घरं पाडायचे.
मनोजराव
अरे काय चाललं काय, ह्यांना पगार का दिला होतो महापालिकेच्या अधिकाऱ्यांना झोपा काढायला?
नाही, मनोज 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 या शहरातला सगळे गंभीर प्रश्न यासाठी की राज्यामध्ये सर्वाधिक 2.5-3 लाख अनधिकृत बांधकाम या शहरात.
नाही, हा PCMCचे पण आहेत ते, नुसतं हेच नाही ब्ल्यू फ्लड लाईन मध्ये अनेक आहेत ब्ल्यू फ्लड लाईन मध्ये, कासरवाडीमध्ये, दापोडीमध्ये, सांगवीमध्ये.
PCMC संपूर्ण शहरात
त्याचं काय करणार आता? हा जर प्रश्न पुढे आलेला तर त्याचं
महापालिकेने सर्वे केला, पूर रेषेतली बांधकामं किती, महापालिकेने सर्वे केला, पूर रेषेतली बांधकामं किती, याच आयुक्तांनी सर्वे केला, 2900 घरं सापडली त्याच्यामध्ये आणि त्यांच्यावरती कारवाई करणार म्हणून याच आयुक्तांनी सांगितलं.
पण तुम्ही शहराला सांगा.
हे आयुक्त कारवाई करत नाहीत, हे आयुक्त कारवाई करत नाही.
हा, मग जर ही 29 ब्ल्यू म्हणजे 29 तुला असं म्हणायचं ते 29 घरं ब्ल्यू फ्लड लाईन मध्ये आहेत, जर यांच्यावर करणार असाल तर तुम्ही यांच्यावर पण करा.
यांचं प्रशासन, यांचं ऐक ना, यांचं मनोजराव यांचं हे महापालिका आयुक्त काय किंवा यांचं प्रशासन काय किंवा यांची प्रशासकीय 3 वर्षाची राजवट काय, ही कुठलीही कारवाई करत नाही. हे ब्लॅकमेलिंग करतात यांनी.
आणि हा विषय पण ऐक ना बा, ते ऍडव्होकेट गेले कोर्टामध्ये म्हणून आलाय पुढे, मला वाटतं
ऐक ऐक ऐक, तू विषय समजून घे. विषय कोर्टाने आदेश द्यायची गरजच काय? 2900 बंगले तुम्हाला सर्वेमध्ये सापडले, त्याच्यावरती स्टे दिला. रेड झोन मध्ये, रेड झोन जो आपल्याकडे 3 रेड झोन आहे, Bhosari red zone, Rupinagar red zone, Kivale red zone. Red zone मध्ये प्लॉट पाडून विकतायत, बांधकाम होत आहेत, बंगले बांधतायत, त्याच्या संदर्भात आयुक्त काय बोलत नाही. या शहरामध्ये 95 रूफटॉप हॉटेल्स आहेत. सर्वे झाला, काय झालं, मांडवणी झाली, पैसे मिळाले, कारवाई थांबली.
पुढं काय झालं, बरोबर आहे.
सांगतो काय हेतू काय, हे प्रशासन अशा प्रकारे ह्याच्यातून पैसे गोळा करते फक्त,
नाही नाही, मग तुझं म्हणजे कॉम्प्रोमाइज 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 केलं जातं आणि कायदे पायदळी तुडवले जातात, which is हा ब्रेझनली अँड ब्लेटंटली केलं जातं.
म्हणून यांच्यावर पहिली केस दाखल झाली पाहिजे.
आणि जसं मी मगाशी तुला सांगितलं की हा मुद्दा पुढे आला नसता जर ते ऍडव्होकेट गेले नसते कोर्टामध्ये, बरोबर आहे, है ना?
बरोबर बरोबर.
नाहीतर हे पण घरं सगळं काय व्यवस्थित झालं चालू असतं. आणि याच्या मागे अजून कोण कोण आहे, कोणी ऍडव्हर्टाईज दिली, हा कोणी कोणी लोकांना फसवलं, नुसतं तो बिल्डर एकटाच आहे का, अजून सगळ्यांविरुद्ध कारवाई झाली पाहिजे. अधिक जसं आपण आधी चर्चेमध्ये सांगितलं, अधिकारी प्लस कोणी कोणी फसवलं, कोणी जाहिराती दिल्या, कुठल्या पेपरने जाहिराती लावल्या, पेपरने पण का जाहिराती लावल्या, पेपरवाल्यांवर पण कारवाई झाली पाहिजे याच्याबद्दल, की पेपरवाले पण बघून जाहिराती कसं काय तुम्ही छापल्या जाहिराती,
याच्यामध्ये महापालिका म्हणून याच्यामध्ये पाणी कनेक्शन कोण दिलं, लाईट कनेक्शन कोणी दिलं, ड्रेनेज कनेक्शन कोण दिलं, रस्ता कोणी करून दिला, हे सगळं महापालिकेने करून दिलेलं आहे. आणि हे कोणाच्या सांगण्यावर केलेलं आहे?
हा आणि कोणाच्या सांगण्यावर केलं, म्हणजे हा खूप मोठा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. पण मला तत्पुरतं आता तरी वाटतं की या लोकांनी जे जे लोक आहेत आता जे बाधित आहेत त्यांनी ना प्रॉपर अजून एकदा प्रॉपर काय म्हणतात की अजून मार्ग आहे.
मोठा मोठा नाही, तो मार्ग आहे, त्यांना मार्ग आहे.
पण मला असं वाटतं रिव्ह्यू पिटिशन परत एकदा सेकंड रिव्ह्यू पिटिशनला पण ऑप्शन आहे, तुम्ही प्रॉपर तुम्ही कपिल सिब्बल सारखे ॲडव्होकेट आहे, त्यांची तुमचा गायडन्स घ्यायला पाहिजे. तुम्हाला कपिल सिब्बलची फी द्यायची गरज नाही, पण कपिल सिब्बल नेहमी गाईड करू शकतो तुम्हाला.
मनोज याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा लक्षात घे.
आणि किंवा मनु सिंघवी आहेत काँग्रेसचे, मनु सिंघवी तर एक नंबर आहेत, निकम आहेत ना, उज्ज्वल निकम साहेब आहेत.
नदीमध्ये भराव टाकून तो ऐकून घेणं, नदीमध्ये भराव टाकून बांधकाम करण्याचा हा नुसता एक प्रकार नाहीये.
उज्ज्वल निकम सॉरी हायकोर्टात प्रॅक्टिस नाही करत. नाही नाही,
मुळा नदीच्या बाबतीमध्ये सुद्धा पाटबंधारे विभागाने महापालिकेला 2 वेळा नोटीस दिली आयुक्तांना की मुळा नदी पात्रामध्ये नदी सुधारच्या नावाखाली तुम्ही जो भराव टाकताय, रस्ता करताय किंवा सुशोभीकरण करताय ते अत्यंत चुकीचं आहे, पर्यावरणाला घातक आहे, पूर स्थिती निर्माण होऊ शकते, नदीचा प्रवाह वळवू शकतो. इतके गंभीर इशारे दिले तरी सुद्धा यांचे डोळे उघडत नाही, हे कारवाई करत नाही. हे कोणाच्या दबावाखाली काम करतात का हे महापालिका जनतेची सुद्धा फसवणूक करतायत ही मंडळी. 29 बंगल्याचाच विषय नाहीये, या शहरातल्या अवैध बांधकाम रेड झोनच्या बाबतीतला फार सिरियस मॅटर आहे.
बरोबर आहे.
कलेक्टर साहेबांनी स्वतः जाहीर प्रकटन दिलं, महापालिकेला नोटीस दिली की या संदर्भात तिथे खरेदी विक्री व्यवहार होऊ नये, नोंदणी कार्यालयाला सांगितलं तरी सुद्धा पॉवर पॅटर्नवरती तिथे व्यवहार होतात. लोकांची, हजारो लोकांची फसवणूक होती. यांना हे सगळं दिसतंय तरी हे तिथं रस्ता, पाणी, लाईट, ड्रेनेज सगळं देतात आणि नंतर कारवाईच्या नोटिसा काढतात.
नाही नाही,
पहिले यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे.
बरोबर आहे. पण आता याच्या पुढं लोकांनी लक्षात घ्यायला हवं की तुम्ही नेहमी क्रॉस चेकिंग केलं पाहिजे. तुम्ही जेव्हा प्लॉट घेताय, फ्लॅट घेताय, रेरा कडनं करणं गरजेचं असतंय. तुम्ही व्यवस्थित महापालिकेमध्ये जाणं गरजेचं असतंय. तुम्ही त्याचा रिसर्च केल्याशिवाय कधी प्लॉट किंवा कुठल्याही ज्या जाहिरातीला तुम्ही बळी पडू नका. फसवणारे खूप लोक आहे आज. एकमेकाला फसवणारे कोण आहेत? एज्युकेटेड लोक आहेत. टपरीवाले, हातगाडीवाले, पान टपरीवाले तुम्हाला फसवत नाहीयेत. तुम्हाला एज्युकेटेड लोकच फसवतात आहे. जमीन आणि फ्लॅट आणि जमीन ही जेव्हा तुम्ही खरेदी करताय ते 10 वेळा विचार करायला हवा. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे जावा, महापालिकेच्या लोकांकडे जावा, रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन बघा की हे लिगल आहे का नाही. त्यानंतर बिल्डरवर तर अजिबात भरोसा ठेवू नका.
दुसरा
कुठलाही बिल्डर विश्वासू नाहीये.
म्हणून यातला एक महत्वाचा मुद्दा असा आहे, या लोकांना एक मार्ग शिल्लक राहतो. याच्यामध्ये महापालिकेने ब्लू लाईन मध्ये आतापर्यंत किती परवानग्या दिल्या आहेत त्या पहिल्या पाच, त्यांना परवानग्या दिल्या असेल तर आम्हाला का नाही, आमचा बेकायदा कसं ठरतो?
बरोबर नाही, हा मुद्दा त्यांनी उचलला आहेच.
हा मुद्दा उचलला आहे. परिस्थिती अशी आहे की आजही तुम्ही पवना काय, इंद्रायणी काय, मुळा काय, तीनही नद्यांच्या बाबतीमध्ये ब्लू लाईन मध्ये अनेक बांधकामं अधिकृत परवानगी देऊन होत आहेत.
बरोबर आहे,
खाली फक्त पार्किंग करायचं आणि वरती बांधकाम करायचं, हे सर्रास होतं. इलिगल म्हणून महापालिका नोटीस देते, पाडते, त्यांच्याकडे ते पाकिट पोहोचलं किंवा लाख 2 लाख त्यांना दिले की ती सर्रास बांधकामं होतात, ती रितसर होतात, त्याचे टॅक्स लागतात, सगळं होतंय, पैसे दिले.
त्यांचं काम झालं. हा करा. नाही नाही, आणि दुसरं म्हणजे आता शेखर सिंग या विषयावर प्रेस कॉन्फरन्स घेणं खूप गरजेचं आहे.
कारण या प्रेस कॉन्फरन्स त्यांनी सांगावं काय झालं, कसे काय एवढे कन्स्ट्रक्शन आले आणि काय करत होते त्यांची महापालिकेचे लोक प्रेस कॉन्फरन्स घ्यायला तर नेहमी धजावतात, नेहमी पुढे असतात शिका, आता का गप्प आहेत? तुम्ही पुढे येऊन याची क्लॅरिटी असली पाहिजे की तुमचे लोक जबाबदार आहेत का, बिल्डर जबाबदार आहे का, कोण कोण जबाबदार, या लोकांची फसवणूक कोणीतरी फसवणूक केलेली आणि त्याच्यामध्ये एक नाहीये, दोन नाहीये, त्याच्यामध्ये अनेक लोक ज्यांनी यांना फसवलं या लोकांना, याची सत्यता पुढे यायला पाहिजे आणि हे जी सत्यता आहे सुप्रीम कोर्ट आणि सरकार पुढे पण त्यांनी ठेवायला पाहिजे. ह्या प्रेस कॉन्फरन्स आता
नाही, या बाबतीमध्ये महापालिका प्रशासन काही करणार नाही. भ्रष्ट प्रशासन आहे एक नंबरचं. गेल्या 3 वर्षामध्ये या प्रशासकीय राजवटीमध्ये शहरामध्ये सर्वाधिक बेकायदा बांधकामं झालेली आहेत, सर्वाधिक हप्ते वसुली झालेली आहेत. काय यांना फरक पडत नाही, इतके गेंड्याच्या कातडीची आहे ही मंडळी. म्हणजे शासनात त्यांना माहिती आहे आपल्याला कोणी जाब विचारणारच नाहीये. जे राज्यकर्ते आहेत ते त्यांच्याबरोबर भागीदार आहेत, त्याच्यामुळे हे काही होत नाही.
आणि राज्यकर्त्यांना फोडाफोडीच्या राजकारणामध्ये बिझी आहे, त्यांना तर काही वेळच नाहीये.
आपण
काय विचारू नका, हे बीजेपी, शिंदे सरकार, अजितदादांची पार्टी, ते किती त्यांचं लक्ष याच्याकडे नाहीये.
जनतेला भेटेल धरणं नाही. ही जी बातमी आहे,
याच्यावर अजून एक स्टेटमेंट आलेलं नाहीये सरकारचं, याचं काय करणार आहे?
ही लोकमतची जी बातमी आहे आजची, फार सुंदर बातमी दिलेली आहे. अशाच प्रकारे Hindustan Times, Times of India ह्याला दिलेली आहे. काही अन्य मला वाटतं पुढारी, आपला पुढारीला, प्रभातला, पुण्यनगरीला पण बातमी आहे. आता आयुक्तांनी ह्याचं उत्तर द्यायला पाहिजे खरं तर. तुमच्या लोकांवरती तुम्ही काय कारवाई करणार? नागरिकांची फसवणूक झाली 5 वर्षामध्ये, तुमचे त्या भागातले जे बीट निरीक्षक होते त्यांच्यावरती पहिल्या फौजदारी गुन्हे दाखल करायला पाहिजे.
बरोबर.
ही बांधकामं होत असताना ते बीट निरीक्षकाची जबाबदारी असते पैसे वसुली करणं हे काम नाही.
आणि मला काय म्हणतात, तुम्ही एकदा तरी कारवाई करा ना तुमच्या अधिकाऱ्यांबरोबर, त्यानंतर कधीच इलिगल कन्स्ट्रक्शन होणार नाही.
अरे
तुम्ही एकदा तरी कारवाई करा.
भ्रष्टाचारात बरबटलेलं प्रशासन आहे वरपासून खालपर्यंत, ते काय कारवाई करणार?
तेच ना, करा की राव कमिशनर, काय चाललंय? चला आपण आज बघूया आता. मला असं वाटतं की या लोकांनी प्रयत्नाची, जसा म्हणतो, जसं आपण म्हणतो प्रयत्नांनी परमेश्वर, प्रयत्न करत राहावे, काय तरी याच्यामध्ये नक्की मार्ग निघूल. मला नाही वाटत की आता सुप्रीम कोर्टाने जर हे रिव्ह्यू पिटिशन डिसमिस केलं की this is not the end of the world. अजून प्रयत्न करत राहावे, काही ना काही नक्की मार्ग निघेल. Thank you Avinash.
okay, धन्यवाद.